पाणी टंचाईवर मात व्हावी म्हणून भोकरदन तालुक्यातील पळसखेडा येथे पाझर तलाव करण्यात आला. तलावामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या, त्याबाबतचा मोबदला शासनाने शेतकऱ्यांना दिला आहे. सध्या उन्हाळा असल्याने तापमानात वाढ होऊन तलावातील पाण्याची पातळी घटल्याने बुडीत क्षेत्रात जमिनी गेलेल्या शेतकरी तलावातील गाळ बुडीत क्षेत्रात टाकून जमिनी वहिती करत आहेत. त्यामुळे जलसाठा कमी होऊन भविष्यात पाण्याची टंचाई निर्माण होऊ शकते. प्रशासनाने या प्रकरणी लक्ष केंद्रित करावे अशी मागणी नागरिकातून होत आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Vitthalrao Gadve, Jalna.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.